गरमागरम मऊ भगर आणि दाण्याची आमटी खूप मस्त लागते. भगर म्हणजेच वरीच्या तांदूळाचा उपासाचा भात. भगर करणं खूपच सोपं आहे. आज आपण साधी आणि फोडणीची अशी दोन प्रकारची भगर कशी करायची ते बघूया. नमस्कार, Kanchan Bapat recipes मध्ये तुमचं स्वागत. कुकरमध्ये आपण पाच वाट्या पाणी घातलंय. पाणी थोडं गरम झाल्यावर त्यात आपण मीठ घालू. थोडं ढवळून घेऊ. पाण्याला उकळी यायच्या आधी आपण यात दोन वाट्या धुतलेली भगर घालू. ही छान जाडसर भगर आहे. एकदा थोडं ढवळून कुकरचं झाकण लावूया. भगर खूपच लवकर शिजते, त्यामुळे याला शिट्टी लावायची गरज नसते. दोन तीन मिनटं झाली आहेत. आपण एकदा कुकर उघडून बघू. एकदा ढवळून परत झाकण लावून ठेवू. तीन चार मिनटं झाली आहेत. आपण कुकर उघडून बघूया. भगर घट्ट वाटतीये. आपण यात अजून दीड ते दोन वाट्या गरम पाणी घालून शिजू देऊया. आपण दोन वाट्यांची भगर करण्यासाठी आधी पाच वाट्या आणि नंतर दीड दोन वाट्या असा एकूण सहा सात वाट्या पाणी घातलंय आणि एकूण सात आठ मिनिटं मध्यम ते मोठ्या गॅसवर भगर शिजू दिली आहे. आता आपण बारीक गॅसवर भगर शिजू देऊ. दोन तीन मिनिटं झाली आहेत. आपली गरमागरम भगर तयार आहे. ही मऊसर साधी शिजवलेली भगर दाण्याच्या आमटीबरोबर मस्त लागते. अशा भगर आमटीमुळे पोट भरल्याचं समाधान मिळतं. पण कधी जर भगर आणि आमटी वेगवेगळं करण्यासाठी वेळ नसेल तर पटकन मस्त फोडणीची भगर करता येते. बघूया कशी करायची. फोडणीची भगर करण्यासाठी अशी साधी भगर आधी मोकळी करून घेऊया. आपण आधी केलेली भगर मी थंड करून घेतली आहे. भगर जर जास्त गीच्च झाली असेल तर ती थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवावी, म्हणजे मोकळी होऊ शकते. ही आपण साधारण पाच सहा वाट्या शिजलेली तयार भगर घेतली आहे. फोडणी करण्यासाठी पॅनमध्ये आपण दीड ते दोन टेबलस्पून तूप घालून घेऊ. तूप गरम झालं की त्यात जिरं घालू.
बारीक चिरलेल्या तीन चार मिरच्या घालून परतूया. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर फोडणीत मिरची पेस्ट किंवा लाल तिखट घालू शकता. एक मध्यम आकाराचा चिरलेला बटाटा घालून परतूया. यावर आपण मीठ घालू. भगर शिजताना ऑलरेडी मीठ घातलंय, त्यामुळे आत्ता फक्त बटाट्यापुरतं मीठ आपण घातलंय. थोडी कोथिंबीर घालूया. झाकण ठेवून बटाटा शिजू देऊ. दोन तीन मिनिटं झाली आहेत. एकदा परतून परत झाकण ठेवू. परत दोन तीन मिनिटं झाली आहेत. आपण झाकण उघडूया. बटाटे शिजलेत. आपण ते थोडे खमंग होईपर्यंत परतून घेऊया. यासाठी आपण गॅस मध्यम ठेवला होता. बटाटे छान खमंग झालेत. आपण आधी थोडी कोथिंबीर घालू. मोकळी केलेली भगर घालून परतून घेऊया. घट्ट राहिलेली भगर मोकळी करून घेऊ. भगरीमध्ये फोडणी छान मिक्स झाली आहे. आपण साखर घालू. भरपूर कोथिंबीर आणि पाव ते अर्धी वाटी दाण्याचं कूट घालून छान परतून घेऊ. याचं न्यूट्रिशन वाढवण्यासाठी यात रताळही घालता येईल. आपण आता यावर झाकण ठेवून शिजू देऊ. अधूनमधून झाकण काढून ढवळून आपण साधारण सहा ते सात मिनिटं भगर परतली आहे. आपण ही सौम्य चवीची भगर केली आहे. आवडीप्रमाणे तुम्ही यात तूप, मिरची या सगळ्याचं प्रमाण वाढवून थोडी चमचमीत भगर करू शकता. आपली भगर छान मोकळी झाली आहे. आपण गॅस बंद करून यात थोडं लिंबू पिळून घेऊ. अशी सौम्य चवीची गरमागरम भगर उपासासाठी तर मस्त लागतेच, पण उपास नसतानाही खाण्यासाठी हा एक मस्त टेस्टी आणि पौष्टिक पदार्थ आहे. नक्की करून बघा. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा. वेगवेगळे व्हिडिओज बघा. आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!